श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्हाला समजलंच असेल, आजचा व्हिडिओ हा रामनवमी स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर येत्या सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमीचा सण आपल्या संपूर्ण भारतामध्ये अगदी उत्साहात साजरा केला जाणार आहे. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामांची पूजा विधी विधीपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वर्धक ठरू शकतात. मंडळी, राम रामनवमी साजरी ही चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला राम रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असं मानलं जातं. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ या दिवशी आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. मंडळी, या दिवशी म्हणजे रामनवमीच्या दिवशी पूजेसोबतच आपण जर काही खास गोष्टी केल्या तर आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी यामुळे कमी होणार आहेत. त्याचबरोबर श्रीरामांची कृपा सुद्धा आपल्यावरती होणार आहे. घरात सुख शांती नांदण्यासाठी काही आवर्जून आपल्याला रामनवमीच्या दिवशी गोष्टी करायच्या आहेत, त्याच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मंडळी, त्यामुळे आपला आजचा हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पहा. अगदी रामनवमीच्या दिवशी तुम्हाला कुठलीच गोष्ट करता आली नाही तरी या सोप्या सोप्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदणार आहे. तर मंडळी, या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा धनलाभासाठी कोणत्याही राम मंदिरामध्ये भगव भगवा जो ध्वज आहे तो आपल्याला दान करायचा आहे आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य रामांना अर्पण करायचा आहे. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करायचा आहे. यामुळे आपल्याला धनलाभाचे योग निर्माण होतात. या दिवशी ramayanaचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमान सुद्धा प्रसन्न होतात, ज्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि धनसंपत्ती वाढते. तर मंडळी, या दिवशी आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राने राम भगवान श्रीराम हे आपल्याला आपल्यावरती प्रसन्न होत असतात. कोणत्याही राम मंदिरामध्ये जाऊन आपल्याला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्री राम नाम वरानने. या मंत्राने श्रीराम लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे.
रामनवमीच्या दिवशी आवर्जून गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करायचे, ते खूप शुभ असे मानले जाते. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमाच्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीतामातेच्या चरणी लावायचा आहे. नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून आपल्याला मंदिरातून घरी यायचं आहे. रामनवमीच्या दिवशी असे सकाळ, दुपार, संध्याकाळ जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यातले स आयुष्यातले सगळ्या प्रकारचे अडथळे दूर होणार आहेत आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदणार आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीरामांची पूजा करून श्रीराम स्तुतीचा पाठ करायचा. त्याचबरोबर तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्त होता येईल. त्याचबरोबर सुखी वैवाहिक जीवनासाठी आपल्याला या दिवशी श्रीरामांसह माता सीतेची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे आपलं वैवाहिक जीवन आनंदी राहतं. तसेच राम रामनवमीच्या दिवशी आपल्याला वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. ते म्हणजे या दिवशी आपल्याला खीर बनवायची आहे आणि ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर ही खीर पती पत्नींना मिळून खायची आहे. हा उपाय केल्यानं वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल आणि दुरावा सुद्धा दूर होईल. त्याचबरोबर राम रामनवमीच्या दिवशी एका भांड्यात पाणी घेऊन ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. हा उपाय केल्यानं वास्तुदोष दूर होण्यासोबतच घरातील नकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाते. तर रामनवमीच्या दिवशी जर विशेष काही करता आलं नाही तर या छोट्या छोट्या गोष्टी किमान यातील एक तरी गोष्ट तुम्ही आवर्जून करा. तुमच्या यामुळे या छोट्या छोट्या उपायांनी तुमच्या घरातील अडथळे दूर होऊन तुमचं वैवाहिक जीवन सुखी होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि श्रीरामांचा आशीर्वाद आयुष्यभर तुमच्यावरती राहील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका आणि येणाऱ्या रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.